हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची. भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची, भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. तळहाताचा करून पाळणा दिली तुला माया, लळा जिवाळा सांग कुठे तू जाशील शोधाया, तू जाशील शोधाया. मुकेपणाने रडते आहे माया ही आमुची, मुकेपणाने रडते आहे माया ही आमुची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. आठव येता मिटतील डोळे कुठे तुला पाहू, सुन्या घरामध्ये तुझे खेळणे सांग कुठे ठेवू, सांग कुठे ठेवू. आठव येता मिटतील डोळे कुठे तुला पाहू, सुन्या घरामध्ये तुझे खेळणे सांग कुठे ठेवू, सांग कुठे ठेवू. नकोस पाहू वळून मागे वाट तुझी दूरची, सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. दुःखाच्या या व्याकुळ वेळी कुठे न दिसते आई, झालीस तू ग आज पोरकी कुणी कुणाचे नाही. दुःखाच्या या व्याकुळ वेळी कुठे न दिसते आई, झालीस तू ग आज पोरकी कुणी कुणाचे नाही, कुणी कुणाचे नाही. आयुष्याचा फेरा फिरतो दोरी तुटेवरची, सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची, भक्ती माझी सरून गेली या नशिबावरची. सांग मुली तू कोणा घरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची, सासरची का माहेरची. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.